राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
RO filter प्लांटवाले जे आहेत हे
नगरपालिकेचं का?
नाही, हे जे प्रायव्हेट आहे, खाजगी जे आहेत, हे यांनी अवाके सव्वा पैसे आकारणे चालू
नाही, पण ते जे प्लॅन्ट आहेत ते अधिकृत आहेत का?
मग ते लिहिलेलं आहे, अधिकृत आहेत लायसन आहेत की नाही त्याच्यावर हेच
परमिशनच नाही सर, त्यांचे लायसन्स आहे.
किती ठिकाणी आहे, मला ती यादी द्या ना.
पण ते पाणी जे देता, सप्लाय करतात आहे, त्याची RO testing तर ते रिपोर्ट त्यांनी देत नाही कोणाला. आणि पाणी प्यायचे आहे ते कसं आहे काय लोकांना तर सरळ वाटतंय ते लोक.
बरं, तिच्यात काही विहिरी आपल्या नगरपालिकेच्या अंडर असतात ना, आता शहरातल्या जेवढ्या विहिरी असतील, काही विहिरींवरती RO plant चालू आहे. म्हणजे तिथलं पाणी घेऊन ते विकताय जनता.
मला ते सर्व यादी वाचा.
सर, पहिले ना नगरपालिकेची परमिशन लागायची, आता कोणी उठतं कोणी टाकतं. जेव्हा नवीन नवीन आलं होतं ना RO, तर नगरपालिकेची परमिशन लागायची.
स्वतंत्र चौकशी पथक करावं लागेल.
हो, पथक पथक केल्याशिवाय होणार नाही सर.
चार्जेस बी आवाजा सव्वा घेताय सर.
काहीच्या काही घेतात.
अगोदर ते त्यांचा व्यवसाय अधिकृत आहे की नाही
हा, आहे, बरोबर.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
भिवंडी भिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आला.
10 मार्च अभिष्ट चिंतन सोहळा. प्रबळ दावेदार, प्रभावी उमेदवार, जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक, एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य मित्र परिवार भुसावळ.
भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.